आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी इथं बोलतो. मी अध्यक्ष दत्तात्रय मारुती घुले, पुणे जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र वाहतूक शिवसेना, उद्धवजी साहेब गट. सदर्व यांनी जे आत्ता भाऊनी नुकतंच सांगितलं, तर विषय तो खरा आहे की पुण्यामध्ये दिव्या गाड्या दिव्यामध्ये गाड्या जेव्हा पासिंगला जातात तर एक एक दीड दीड वर्षापूर्वी जे रिडीम लावलेलं आहे किंवा दोन वर्षापूर्वी लावलेले रिपेअर लावलेले असेल केंद्राच्या शासनाच्या नियमानुसार, तर तिथं थोडं जर रिडीम जर खराब झालं तर फेल करायची म्हणून त्यांनी काहीतरी कारण काढून फेल करतात, गाडी तिरकी लावतात, ब्रेक मारतात आणि सांगतात की तुमची गाडी फिरली, तुमच्या गाडीला ब्रेक लावत नाही, की ती गाडी फेल करतात. कारण ती गाडी जरी चांगली असेल तर मला असं वाटतं यांना लखवा भरतो आहे चांगल्या गाड्या फेल करायला, कारण यांना जर पैसे नाही मिळले तर गाड्या फेल करतात. ते जाणून बुजून चाललेले. दिव्यामध्ये मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार चालू आहे, ह्याला कोणाचं लिमिटेशन नाही आहे, काही नाही आहे, मनमानी कारभार चाललेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांवरती ह्याचं बंधन नाही आहे. माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य आणि संजय बोरसाहेब ह्यांना मी चार दिवस एक महिन्यापूर्वी व चार दिवसापूर्वी टी सी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आता फक्त राज्यपालांना द्यायचं आहे, नाहीतर मी माझे सर्व महाराष्ट्र वाहतूक शिवसेनेचे पदाधिकारी घेऊन आम्ही धरणामध्ये उपोषणाला बसावं लागेल, याची सगळी जबाबदारी महाराष्ट्र शासनावर राहील असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.